सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांची 149वी जयंती मूर्तिजापूर शहरातील जुना हिरपूर रोड 52 गेट येथून भव्य मिरवणूक काढण्यात आली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आदिवासी जननायक बिरसा मुंडा यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. यांची जयंती संपूर्ण देशात आदिवासी बांधव साजरी करतात. बिरसा मुंडा यांचा जन्म झारखंड राज्यातील रांचीजवळील लिहुतू या आदिवासी गावात झाला. ब्रिटिशांच्या राजवटीत आदिवासींच्या वनसंपत्तीवर असलेल्या अधिकारांवर बाधा येण्यास सुरुवात झाली, तेव्हा त्यांना इंग्रजांविरुद्ध मोठा लढा उभारला होता. बिरसा मुंडा जयंतीनिमित्त शहरातील 52 गेट जुना हिरपूर नाका येथून माळीपुरा, लकडगंज, भगतसिंग चौक, महाराजा चौक, टांगा चौक मार्गे 52 गेट येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. यावेळी असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सुमित सोनाने, मूर्तिजापूर.